नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. निरुपण विषय, उपासना रोज केली तर भगवंताकडे मागायची वेळ येणार नाही. बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण एक अत्यंत गूढ पण साध्या शब्दांत मांडता येईल असा परमार्थाचा विचार घेऊन आलो आहोत. उपासनेचा खरा अर्थ. उपासना म्हणजे काय? उप म्हणजे जवळ आणि असणं म्हणजे बसणे. म्हणजेच जेव्हा आपण रोज नामस्मरण, जप, ध्यान, प्रार्थना करतो, तेव्हा आपण आपले मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हळूहळू भगवंताच्या चरणी नेतो. हेच उपासना. का मागावे लागत नाही? समर्थ रामदास स्वामी सांगतात, जो रोज रामाचे नाम घेतो त्याला जगात काही कमी भासत नाही. का? कारण जिथे सतत प्रभूचे नाम आहे तिथे भीती नाही, चिंता नाही आणि अपूर्णतेची जाणीव नाही. रोजच्या उपासनेतून मन समाधानी होते, समाधान मिळते आणि भगवंत आपोआप हवे ते पुरवतो. जसे सूर्य उगवल्यावर अंधार पळून जातो, तसे रोजच्या उपासनेने दुःख, चिंता आणि असंतोष पळून जातो. तेव्हा आपण हात जोडून मला हे दे, ते दे असं मागण्याची वेळच येत नाही. रोज उपासना केली तर मन शुद्ध होते, वासनांचे, क्रोधाचे, लोभाचे, मत्सराचे डाग नाहीसे होतात. मनाला स्थैर्य मिळते, बाहेर कितीही वादळ असले तरी आत शांतता असते. संकटांत धीर मिळतो, आपत्ती आली तरी मन कोलमडत नाही, कारण आपल्याजवळ भगवंताचा आधार असतो. कृपादृष्टी अनुभवास येते, आपल्याला जेवढं खरंच आवश्यक आहे ते आपोआप मिळतं. मागणे थांबले की काय होते? जेव्हा आपण रोज उपासना करतो तेव्हा आपण भक्त राहत नाही तर प्रियकर होतो. भगवंताशी आपले नाते व्यापाऱ्यासारखे राहत नाही. साधा व्यवहार असा असतो, मी तुला फुलं अर्पण करतो, तू मला पैसा, आरोग्य, सुख दे. पण खरी उपासना आपल्याला या व्यवहारातून बाहेर काढते. तेव्हा आपण फक्त एवढंच म्हणतो, हे देवा, तू आहेस, एवढंच पुरे. बाकी सर्व काही आपोआप सुटून जातं. उदाहरण, जसा एखादा मूल आईच्या मांडीवर झोपलं तर त्याला वेगळं काही मागावं लागतं का? आई त्याची भूक भागवते, तहान भागवते, झोपवते. तसंच जेव्हा आपण रोज भगवंताच्या मांडीवर उपासनेत विसावतो तेव्हा त्याच्याकडे मागण्याची वेळच येत नाही. निष्कर्ष. म्हणूनच बंधूंनो, उपासना म्हणजे फक्त नियम म्हणून केलेलं कर्म नाही, तर ती आहे जिव्हाळ्याची सवय, भक्तीची श्वासोच्छवासासारखी क्रिया. रोज सकाळी उठल्यावर दोन मिनिटं का होईना रामनाम घ्या, प्रार्थना करा. संध्याकाळी झोपायच्या आधी मन शांत करून भगवंताला आठवा. मग बघा, जीवनात मागण्याची वेळच येणार नाही, कारण जेवढं हवंय ते सगळं भगवंत आपल्या आधी ओळखून सर्व काही देईल. समारोप. उपासना केली तर मागावे लागत नाही आणि जिथे भगवंताची आठवण असते तिथेच खरी संपत्ती असते. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा.